गाववाल्यांनू, आपल्या कोकणातल्या वेंगुर्ल्यात असा एकमेव गणपती मंदिर असा की या मंदिरात दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आणून बसवली जाता. ही परंपरा गेल्या दीडशे वर्षापासून चालत इलेली असा. जवळपास तीन ते चार महिने गणपती बाप्पा या मंदिरात मूर्तीच्या रूपात विराजमान असतात. नवसाक पावणारो बाप्पा म्हणून या गणपतीक ओळखला जाता. तर गाववाल्यांनू, मी manoharchavan स्वागत करतोय तुमचा आणखीन एका आपल्या malvani minivlog मध्ये. ह्या मंदिर आपल्या वेंगुर्ल्यातल्या उभादांडा येथे असा. मेन रोडला लागानच आणि आजूबाजूनी माडाच्या झाडांनी वेढलेला या मंदिर असा. पहिला मी या गणपती बाप्पाचा दर्शन घेतलंय. मंत्रमुग्ध करून टाकणारी गणपती बाप्पाची सुंदर अशी ही मूर्ती असा. संपूर्ण शाडू मातीचा वापर करून ही मूर्ती बनवलेली असा. माटी देखील खूप उत्तम अशा प्रकारे सजवलेली असा आणि या मूर्तीची उंची सुमारे साडेचार ते पाच फूट एवढी असा. खूप सुंदर अशा प्रकारे या मंदिराची रचना केलेली असा. मंदिरात प्रवेश केल्याच्या नंतर तुमका असा वाटताला की गणेश चतुर्थीचे दिवस चालू असत. सुरुवातीकच म्हटल्याप्रमाणे सुमारे दीडशे वर्षापासून ही परंपरा चालत इलेली असा. अश्विन कृष्ण अमावस्या म्हणजेच लक्ष्मी पूजनाच्या दिवशी या मंदिरात गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान होता आणि ही मूर्ती दीड, पाच, सात, अकरा दिवस नसून तब्बल तीन ते चार महिने या मंदिरामध्ये विराजमान असता. होळीक एक दोन दिवस असताना या मूर्तीचा विसर्जन सागरेश्वराच्या समुद्र किनाऱ्यावर केला जाता. बाप्पा विराजमान झाले असता हैसर नवस बोलले जातात, पूर्ण झालेले नवस फेडले जातात. सोबत हैसर रोजच्या रोज आरती, भजन, कीर्तन, फुगडी, सत्यनारायणाची पूजा देखील घातली जाता. फेब्रुवारीमध्ये मोठी अशी हैसर जत्रा देखील भरता. विसर्जन झाल्याच्या नंतर गाभाऱ्यामध्ये गणपती बाप्पाच्या प्रतिमेचा पूजन केला जाता. नवसाक पावणाऱ्या या बाप्पाच्या दर्शनाक मुंबई, पुणे, गोवा, कोल्हापूर, कर्नाटक पासून भाविक येत असतात. गाववाल्यांनो, तुम्ही जर वेंगुर्ल्यात येत असाल ना तर उभादांडा येथील या गणपतीच्या मंदिरात नक्की भेट देवा. व्हिडिओ तुमका आवडली असत ना तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींका शेअर करा. धन्यवाद.